Sanjay Raut यांनी भाजपचे उमेदवार Navneet Rana यांच्यावर आक्षेपार्ह शब्दामध्ये टीका केली होती. ही टीका करणं राऊतांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे, कारण युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी राऊतांविरोधात तक्रार दाखल केली आहे. मात्र राऊत आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. बघूया याबद्दलचा एक Special Report.
नटीला नटी नाही तर काय म्हणणार?
नटी आहे तर नटीला नटी नाही बोलायचं.
गणपत पाटलांनाही प्रेमानं नाचा म्हणतो.
आता आमचे गणपत पाटील, त्याला आपण प्रेमाने नाचत बरे.
Sanjay Raut राणांवरील उल्लेखावर ठाम. अमरावती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचार सभेत बोलताना Sanjay Raut यांनी भाजपच्या उमेदवार Navneet राणांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली होती. ही टीका करणं राऊतांच्या अंगलट येण्याची शक्यता आहे, कारण युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये राऊतांविरोधात तक्रार दाखल केली आहे. राऊतांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. मात्र राऊत आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत. Sanjay Raut यांची सांगलीत महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत बैठक झाली. या बैठकीवेळी अनौपचारिक गप्पांमध्ये राऊत यांनी नटीला नटी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं असा सवाल करत ती डान्सर आहे असा पुनरुच्चार केलाय. गणपत पाटलांनाही आम्ही प्रेमानं नाचा म्हणायचो असंही यावेळी राऊत म्हणाले.
ही लढाई देशाची आहे. ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra आहे, लक्षात घ्या.
मी तिला म्हटलं ती नटी आहे तर नटीला नटी नाही बोलायचं काय? आता मला ऍक्ट्रेस इंग्लिश शब्द येत नाही, ऍक्ट्रेस.
नाचा नाची हे शब्द मराठीत
हो, ती डान्सर आहे.
डान्सर नाही दुसरं काय बोलतो?
मराठीत वापरलं. आता आमचे गणपत पाटील, त्याला आपण प्रेमाने नाचत बरे.
त्यांनी जाणीवपूर्वक का म्हणले, त्याच्या व्हिडिओवर सारखं ते डान्स येतात.
राऊतांनी नवनीत राणांबाबत केलेल्या वक्तव्यावरून महायुती आक्रमक झाली आहे.
सर्वज्ञानी Sanjay Raut, स्त्री सन्मान कर-, करणं हा खरा maharashtraचा धर्म आहे. पण तुम्ही जसे काँग्रेसच्या संगतीमध्ये जाऊन हिंदुत्व द्वेषी झालात, हिंदुत्व द्रोही झालात, तसेच नवनीत राणासारख्या maharashtraतल्या एका स्त्रीचा अपमान करून तुम्ही maharashtra द्रोही आहात याचा पुरावा तुम्ही आज दिलाय.
Sanjay राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना, जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं, पायतानाने हाणलं असतं.
Sanjay Raut हे सतत आपल्या वक्तव्यानं चर्चेत असतात.
ते विरोधकांवर टीका करताना सतत आक्षेपार्ह आणि वादग्रस्त वक्तव्य करत असतात. राणा दाम्पत्य आणि शिवसेना ठाकरे गट यापूर्वी देखील आमने सामने आले होते. मातोश्री बाहेरील हनुमान चालिसा पठण आंदोलन प्रकरणी Navneet Rana आणि रवी राणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा राणा विरुद्ध राऊत असा संघर्ष पाहायला मिळतोय. निवडणुकीच्या प्रचारात टीकेचा स्तर खाली घसरलाय असा सूर सर्वत्र उमटतोय. त्यामुळे आता राऊतांवर कारवाई होणार की त्यांना पुन्हा बोलण्याची मोकळीक मिळणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V.